नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कसबा बावड्यात भरदिवसा कोल्ह्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कसबा बावडा येथील वाडकर गल्ली परिसरात मंगळवारी दुपारी साधारणतः तीनच्या सुमारास कोल्हा फिरताना काही नागरिकांच्या निदर्शनास आला. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. हा कोल्हा हनुमान तलाव मार्गे पिंजार गल्ली येथे जात असताना वाटेत संतोष पवार यांच्या रेडकावर त्याने हल्ला केला. तेथून तो गोळीबार मैदानमार्गे शेतात गेला असल्याचे नागरिकांनी सांगितले. मागील महिन्यात ताराबाई पार्क परिसरात बिबट्या आला होता. त्यातच कोल्हा मंगळवारी भरदिवसा वस्तीत आल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण तयार झालं आहे. कोल्हा हा उसात राहणारा प्राणी आहे. तो सहसा दिवसा बाहेर पडत नाही. सध्या वडणगे कसबा बावडे परिसरात ऊसतोडी चालू असल्याने हा कोल्हा परिसरात आल्याची चर्चा आहे. काही नागरिकांनी या कोल्ह्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. हा व्हिडिओ वन विभागाकडे आल्यावर वन विभागाने तातडीने या ठिकाणी धाव घेऊन बावडा रेस्क्यू फोर्स व नागरिकांच्या मदतीने या कोल्ह्याची शोध मोहीम चालू केली. दरम्यान वन विभागाने आशुतोष सूर्यवंशी, प्रदीप सुतार, बावडा रेस्क्यू फोर्सचे विनायक आवळेकर हे कोल्ह्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून आहेत. हा कोल्हा नागरिकांच्या निदर्शनास आल्यावर तात्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील, करवीरचे R F O Nandkumar Nalawade यांनी केलं आहे. तसेच वयोवृद्ध नागरिक, लहान मुलांनी घराबाहेर पडताना विशेष दक्षता घ्यावी असे वन विभागाकडून सांगण्यात आलं आहे. कसबा बावडा परिसराच्या भोवताली शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. कोल्ह्याचा अधिवास ऊसाच्या शेतात असतो. सहसा तो दिवसा बाहेर येत नाही. हा कोल्हा वस्तीत आल्याने याची चांगलीच चर्चा शहरात रंगली होती. मागील आठवड्यात चुये येथे कोल्ह्याच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी झाला होता. कोल्हा किंवा अन्य वन्य प्राणी मानवी वस्तीत आढळल्यास स्वतः कोणत्याही प्रकारची कार्यवाही किंवा त्या प्राण्याला प्रतिकार न करता तात्काळ वन विभागाच्या एकोणीसशे सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. वन्य प्राणी वस्तीत येण्याचे प्रमाण वाढले. गेल्या महिन्यात ताराबाई पार्क परिसरात बिबट्याचा वावर आढळून आल्याने नागरिकांमध्ये आधीच भीतीचं वातावरण होतं. त्यात आता कोल्हा मानवी वस्तीत शिरल्याने वन्य प्राणी व मानवी वस्ती यातील संघर्ष पुन्हा ऐरणीवर आला आहे. कोल्ह्याचा वावर सहसा मानवी वस्तीच्या सभोवताली असतो. सध्या या परिसरात ऊसतोडी चालू असल्याने तो कोल्हा भरकटून मानवी वस्तीत आला आहे. कोल्ह्याचे वास्तव्य ऊसाच्या शेतात असते. सध्या ऊसतोडीमुळे त्याच्या अधिवासावर परिणाम झाल्याने तो मानवी वस्तीत आला आहे. असा एखादा प्राणी दिसल्यास वन विभागाला कळवावे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.